कणकवलीमधल्या सभेत आमदार भास्कर जाधवांकडून वैभव नाईक यांचं नाव घेताना चुकून वैभव ऐवजी उद्धव असा उल्लेख झाला. हे एकदा नव्हे, तीन वेळा घडलं. शेवटी भास्कर जाधवांनी त्यांचं भाषण थांबवलं. नेमकं या सभेत काय घडलं पाहूया.
पुऱ्या कोकणातल्या सगळ्या आमदारांचं तुम्ही तुमच्याच कारकिर्दीमध्ये मंजूर झालेल्या कामाची सगळ्यांचं त्या ठिकाणी स्टे उठवला गेला. फक्त आम्ही दोघेच राहिलो. एक माझा उद्धव, सॉरी, एक माझा वैभव आणि दुसरा मी. का त्या वैभवच्या विरोधात मी ऐकलं, तिथे मी थांबलो होतो. कोणतरी म्हणले चेरशी उभा राहणार आहे, माहिती आहे का नाही चेरशी? तो चेरशा उभा राहणार आहे म्हणले. उद्धव, वैभव, भाषण आता बंदच करतो. एवढी हजारोंची संख्या उद्धव आपला वैभव, मी तुला धन्यवाद देतो की जनतेमध्ये तुझ्याबद्दल किती प्रेम आणि किती आपुलकी आहे.